Hi guys, welcome to my channel. तर आज आम्ही चाललो आहोत त्र्यंबकेश्वरला. कुशावर्त तीर्थ हे महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराजवळ सुमारे 500 मीटर अंतरावर असलेलं एक पवित्र तलाव आहे. कुशावर्त कुंड हे गोदावरी नदीचे प्रतिकात्मक उगमस्थान मानले जाते. हिंदूमध्ये ते पवित्र स्नानस्थळ म्हणून पूजनीय आहे. याला तीर्थराज असेही म्हणतात. कोणत्याही पूजा किंवा त्र्यंबकेश्वर दर्शनापूर्वी भाविक या पवित्र तलावात स्नान करतात. असे म्हटले जाते की ब्रह्मगिरी टेकड्यांवरून अदृश्य झाल्यानंतर पवित्र गोदावरी नदी पुन्हा येथे येते आणि म्हणूनच या तीर्थक्षेत्राला परमपावित्र्य आहे. हा त्र्यंबकेश्वर मंदिराचा मागील भाग आहे. गोदावरीचे पाणी गोदावरी नदीचे उगमस्थान असलेल्या ब्रह्मगिरी पर्वतातून येते आणि येथे जमा होते. ही नदी कुशावर्त कुंडातून वाहते आणि चमत्कार असा आहे की कुंडातून पाणी कुठे बाहेर पडते आणि नदी बनते हे कोणालाही माहिती नाही. गोदावरी नदी आपल्या उगमस्थानापासून भूमार्गाने कुशावर्त कुंडात प्रकट होते. असे मानले आहे, गौतम ऋषींनी कुशांचा बांध घालून गोदावरीचे पाणी या ठिकाणी अडवून ठेवले, म्हणून याला कुशावर्त असे नाव पडले. हे कुंड चारी बाजूंनी बांधलेलं आहे. या तीर्थाच्या जवळच गंगा मंदिर, इंद्रेश्वर, गायत्री, बल्लाळेश्वर इत्यादी देवळे आहेत. असे मानले जाते हे कुंड पांडवकालीन आहे. हा तलाव नेहमीच पाण्याने भरलेला असतो आणि कधीही सुकत नाही. हा तलाव 21 फूट खोल आहे, परंतु पायऱ्यांजवळ स्थान आहे. तलावाभोवती प्रदक्षिणा घालण्यात येते. जर लोक बोलतात डुबकी मारून परिक्रमा केली तर त्यांना त्यांच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्र्यंबकेश्वर परिसरात असंख्य तीर्थकुंड आहेत. कुशावर्त तीर्थ हे त्र्यंबकेश्वरमधील मुख्य तीर्थ मानलं जातं. सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये या कुंडातच नागासाधू शाही स्नान करतात. माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.